बसा बसा. हा चला चला. काय अधिकार आहे ते आम्हाला सगळ्यांना कळते. बसा. हो बसा, हो तुम्ही बसा, बसून घ्या, बसून घ्या तुम्ही. हो बसून घ्या, बसून घ्या. हा बोला चला. मला राजीनामा मागणार तुम्ही नाही पार्टी मागाल. हा चला बसा बसा. तर Nanded विधानसभा मतदारसंघातील हा तुम्हाला अधिकार, तुम्हाला खूप अधिकार आहे. बसा. काय केलं काय नाही माहित आहे. बसा बसा. अरे बसा हो, जे केलं ते पक्ष बघाल. चला बसा बसा चला. हा बस चला. चला बसा, चला बसत नाही. हा बसून जा. तर या
Nanded लोकसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या आभार बैठका चालू असताना आज महानगर अध्यक्ष दिलीप कंदकुर्ते भाषणासाठी उभा राहिले असताना कार्यकर्त्यांनी गोंधळ केला, त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. एकंदरीत निरीक्षक येण्या अगोदरच भाजपचं जे चित्र चाललं आहे ते फार विचित्र आहे. Marathwada Neta सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि याच देही याची डोळा झालेला गोंधळ पहा.
बसा बसा. हा चला चला. काय अधिकार आहे ते आम्हाला सगळ्यांना कळते. बसा. हो बसा, हो तुम्ही बसा, बसून घ्या, बसून घ्या तुम्ही. हो बसून घ्या, बसून घ्या. हा बोला चला. मला राजीनामा मागणार तुम्ही नाही पार्टी मागाल. हा चला बसा बसा. तर Nanded विधानसभा मतदारसंघातील हा तुम्हाला अधिकार, तुम्हाला खूप अधिकार आहे. बसा. काय केलं काय नाही माहित आहे. बसा बसा. अरे बसा हो, जे केलं ते पक्ष बघाल. चला बसा बसा चला. हा बस चला. चला बसा, चला बसत नाही. हा बसून जा. तर या आदरणीय बालाजीराव कल्याणकर साहेब, या उत्तरचे निवडणूक प्रमुख आमचे मित्र सन्माननीय मिलिंदजी देशमुख, माजी अध्यक्ष सन्माननीय प्रवीणजी साले, प्रदेश सदस्य चैतन्य बापू देशमुख, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व भारतीय जनता पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, बूथ अध्यक्ष, सर्वजण.